शेख हसीना असो अथवा कालच अंतिम फेरीत पोचलेली फोगाट असो, भारतीय पुरोगाम्यांची विकृत मानसिकतेचं दर्शन रोज आपण पाहतोय. खरं म्हणजे एक मराठीत म्हण आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे. त्याचाच प्रत्यंतर गेले काही दिवस आपल्याला येते. बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीचा उठाव झाला, जे आंदोलन सांगितलं गेलं आणि ज्यातनं तिथली सामाजिक राजकीय सगळी व्यवस्था उद्ध्वस्त करण्यात आली, आरक्षणाच्या मुद्द्यावर सुरू झालेलं असलं आंदोलन आता प्रत्यक्षात लक्षात येते की ते चीन पाकिस्तानसारख्या देशाच्या पाठिंब्यावरती करण्यात आलेलं होतं. कारण ज्या आरक्षणाचा मुद्दा सांगितला जातो ते आरक्षण कधीच तीस टक्क्यावरून साठ टक्क्यावर आलं होतं. कारण आता बांगलादेश हा जिहाद्यांच्या ताब्यात सापडला आहे. ज्या पद्धतीचं भारतीय विरोधी तिथं कारस्थान तिथे होणार आहे त्याची चिंता आपल्या कुणाला नाही. आमच्या पुरोगामीने आनंद काय व्यक्त केला, बघा कसं लोक रस्त्यावर आली. खरं म्हणजे हे पुरोगामी लोकशाहीवादी समजले जातात, पण प्रत्यक्षामध्ये ज्या पद्धतीने तिथे उद्ध्वंस माजवला जातोय त्याचं समर्थन ही मंडळी करतायत. हे खरं तर पहिलं उदाहरण नाही आहे. काल फोगाट जिंकल्या, अतिशय प्रत्येक भारतीयाला अभिमानाची गोष्ट आहे, पण त्यानिमित्ताने सुद्धा या बघा मोदींनी कसा विरोध केला होता. खरं म्हणजे मोदींचा विरोधाचा काहीच संबंध नव्हता, त्यावेळच्या व्यवस्थेशी फोगाट यांचा वाद होता, पण संघर्ष मात्र असं दाखवलं गेलं की जणू काय मोदी विरोध करतायत. हाच मोठा फरक आहे. हे सहिष्णुवादी स्वतःला समजतात. खरं म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळात पंडित नेहरूंनी मजरू सुलतानपुरीला एक वेगळं गीत लिहिलं म्हणून अटकेत टाकलं होतं. ते पंडित नेहरू सहिष्णुतावादी आणि टीका केल्यानंतरही फोगाटला सर्व सोयीसुविधा, त्यांना तिला समर्थन करणारे मोदी मात्र विरोधक, असा दुटप्पी ढोंगीपणा या पुरोगाम्यांचा असतो. असो, पण या निमित्ताने सुद्धा मोदींवरती टीका करण्याचा प्रयत्न केला गेला. खरं म्हणजे हा आपल्या देशासमोरचा धोका आहे. आपल्या देशात यापूर्वी असे प्रयत्न झालेत. निमित्त एक सांगायचं, कधी शेतकरी आंदोलनात सांगायचं, कधी अजून कुठल्या त्या शाहीन बागचं सांगायचं, सी एचं सांगायचं, पण त्यानिमित्ताने देशातला लोक रस्त्यावर यावेत, अराजकता माजावी असा प्रयत्न विदेशी शक्ती करत असतात. दुःख एकाच गोष्टीचं आहे की या देशातली लोकं, काही लोकं जी स्वतःला पुरोगामी समजतात त्यांना तेही समजत नाही, देशहिताच्या गोष्टी समजत नाहीत, शेवटी देशातल्या व्यवस्था नीट राहायला पाहिजे हे समजत नाहीत. आणि असेच लोकं बांगलादेशामधल्या उठावाचं समर्थन करतात आणि फोगाटच्या निमित्ताने मोदीजींवरती टीका करतात.